नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
विज्ञान विभागातील विद्यार्थ्यांनी वैद्यकीय, माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, कृषी अशा विविध क्षेत्रात प्रवेश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम केल्याशिवाय पर्याय नाही. तसेच डिप्पर व इतर परीक्षांना प्राधान्याने सामोरे जावे तरच अपेक्षित ध्येय साध्य करता येईल. त्यासाठी कॉलेज सर्वतोपरी सहकार्य करेल, असे मत बळवंत कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी ज्युनियर विज्ञान विभागाच्या बळवंत गुरुकुल पॅटर्न विद्यार्थी, शिक्षक, पालक मेळाव्यात व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी उपप्राचार्य विष्णू मस्के उपस्थित होते. डॉक्टर शिवणकर पुढे म्हणाले, रयत शिक्षण संस्थेच्या ध्येय धोरणानुसार विज्ञान विभागातील विद्यार्थ्यांसाठी बळवंत कॉलेजने गुरुकुल पॅटर्न चांगल्या पद्धतीने चालवला असून साप्ताहिक, मासिक, त्रैमासिक, सहामाही, वस्तुनिष्ठ, दीर्घोत्तरी, सराव अशा विविध प्रकारच्या परीक्षा वर्षभरात आयोजित केल्या असून त्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांची व्याख्याने, आधुनिक वातानुकूलित अभ्यासिका, सुसज्ज प्रयोगशाळा, ई लर्निंग प्रोजेक्ट व्याख्याने उपलब्ध करून दिलेले आहेत. पालकांनी अध्ययन, अध्यापन याबरोबर विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या विविध उपक्रमाबाबत माहिती द्यावी, त्या प्राधान्यक्रमाने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच विद्यार्थ्यांनी आई वडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या वेळेचा पुरेपूर वापर करून मोबाईल पासून दूर राहून स्वयंशिस्तीला प्राधान्य देऊन प्रत्येक क्षण क्षण आपले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अविरत प्रयत्न करावेत. पालक प्रतिनिधी म्हणून मीना लोंढे, उद्धव कुंभार, रुपाली शिंदे, प्रशांत भिसे यांनी शिक्षक प्रतिनिधी म्हणून महेश बाबर आणि विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून संचिता सावंत, रोहिणी निकम, प्रणव चव्हाण, सलोनी भिसे, शिवम निकम यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विष्णू मस्के, सूत्रसंचालन मृदुला रामटेके, आभार वैशाली पाटील यांनी केले. मेळाव्यासाठी बहुसंख्य पालक उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी वर्षाराणी बर्गे, प्रवीण जाधव, ओंकार शिंदे, ओंकार कुंभार, भाऊसाहेब हसबे, रेश्मा कुंभार, तेजस्विनी पवार, मेघा जाधव, शुभांगी साळुंखे, सागर सावंत, सत्यभामा जाधव, राणी लोहकरे यांनी परिश्रम घेतले. लक्ष्मण पाटील, 7 STAR NEWS, VITA.